वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार. बोला मंगलमूर्ते मोरया, गणपती बाप्पा मोरया. भक्तांनो बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात या गणेश चतुर्थीपासून गणपती बाप्पांचे आगमन झालेले आहे. बघा, गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशी हा अकरा दिवसांचा जो कालावधी आहे, या अकरा दिवसांमध्ये साक्षात रूपी गणपती बाप्पा हे या पृथ्वी तलावरती अवतरलेले असतात. या अकरा दिवसात गणपती बाप्पा या पृथ्वीवरती भ्रमंती करत असतात आणि जे भक्त त्यांची निस्सीमपणे सेवा करतात, भक्ती करतात किंवा त्यांच्यासाठी काही उपाय करतात, अशा प्रत्येक भक्तावर गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि त्यांच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरांमध्ये दीड दिवसांचे, कुणाकडे पाच दिवसांचे, कुणाकडे सात दिवसांचे, तर कुणाकडे अकरा दिवसाचे गणपती बाप्पा असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. या अकरा दिवसात एकदा तरी तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या इच्छा शंभर टक्के पूर्ण होतील. तुम्हाला जे काही हवं आहे ते गणपती बाप्पा तुम्हाला तुमच्या <clears throat> अपेक्षापेक्षाही तुम्हाला जास्तच देईल. आपल्याला नेहमीच वाटत असतं की माझ्या आयुष्यात सुख असावं, माझ्या आयुष्यात आनंद असावा, माझ्या कुटुंबात सगळं काही व्यवस्थित असावं, माझ्या कुटुंबात पैसा असावा, माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तीचा खिसा हा नेहमी पैशाने भरून असावा. आपण खूप प्रयत्न करतो, सेवा करतो, उपाय करतो, कष्ट करतो, सगळं करतो, पण तरीही तुमच्याकडे पैसा येत नसेल, धनाचे मार्ग खुले होत नसतील, मनातील इच्छा पूर्ण होत नसतील, तर या अकरा दिवसात हा उपाय आवर्जून करावा. सगळ्यात पहिली गोष्ट बघा, ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे त्यांनी तिथे हा उपाय करा. मंडळाचे गणपती असतील तिथे करू शकता किंवा आपल्या घरात छोटी गणपती बाप्पांची मूर्ती असतेच. आपल्या देवघरात गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर तुम्ही अगदी त्या मूर्तीसमोर हा उपाय केला तरीही चालेल. सगळ्यात पहिले काय करायचं आहे तर तुम्हाला एक शुद्ध तुपाचा दिवा गणपती बाप्पांच्या समोर प्रज्वलित करायचा आहे, म्हणजे लावायचा आहे. जो दिवा गणपती बाप्पांच्या समोर तुम्ही लावाल तुपाचा, त्यामध्ये एक फुलवाली अख्खी लवंग घालायची आणि थोडीशी पिवळी मोहरी, पिवळी मोहरी आणि फुलवाली लवंग घातलेला दिवा उजव्या हातात घेऊन गणपती बाप्पांना सात वेळा ओवाळायचा. असा दिवा सात वेळा गणपती बाप्पांना ओवाळलात आणि गणपती बाप्पांच्या समोर जर तुम्ही हा दिवा अर्पण केलात तर तुमच्या आयुष्यात अडलेली जी काही कामं आहेत ती मार्गी लागतील, सतत येणारे अडथळे दूर होतील.
आता <clears throat> तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्या उजव्या हातात आपल्या उजव्या हातात पाच हिरव्या वेलच्या घ्यायच्या, ज्याला इलायची असेही आपण म्हणतो. पाच हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत. एक रुपयाचा एक सिक्का घ्यायचा आहे. दोनही गोष्टी उजव्या हातात घेऊन गणपती बाप्पांना आपली आर्थिक प्रगती होण्यासाठी, आपली जी काही अडचण आहे ती अडचण दूर करण्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. ओम गण गणपते नमो नमः या मंत्राचा एक्कावन्न वेळा जप करायचा आहे. उजव्या हातात या वस्तू घेतल्या तर डाव्या हातात माळ घ्या. जी माळ तुमच्या घरात असेल ते डाव्या हातात घ्या आणि या माळेवरती मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंत्र नीट ऐका, मंगलमूर्ती नाही, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. या मंत्राचा एक माळ, तीन माळ किंवा सात माळे जप करा. आता हातात घेतलेल्या पाच वेलच्या आणि सिक्का देवघरात जिथे गणपती बाप्पांची मूर्ती असेल त्या बाप्पांच्या समोर अर्पण करा. ठीक आहे, दोनही गोष्टी बाप्पांच्या समोर अर्पण केल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या कानात आपला उजवा हात घ्यायचा, बाप्पांच्या कानावर ठेवायचा आणि गुपचूप तुम्हाला म्हणायचं आहे, जे मी म्हणते ते गुपचूप तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायचं आहे, माझ्या अडचणी दूर होऊ दे, पैशांच्या वाटा मोकळ्या होऊ दे, माझ्याकडे बक्कळ पैसा येऊ दे, धन संपत्ती हे सगळं काही भरभरून असू दे, पण सगळ्यात महत्त्वाचं तुझी कृपा कायम माझ्यावर राहू दे. हे गणपती बाप्पांना सांगून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या कानात म्हणायचं आहे, मोरया मोरया मंगलमूर्ते मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ते मोरया. हा मंत्र तुम्हाला गणपती बाप्पांच्या कानामध्ये तुमची इच्छा सांगितल्यानंतर एक दोन चार वेळा म्हणायचा आहे. ठीक आहे, याच्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर ठेवलेल्या हिरव्या वेलच्या आणि त्याच्यासोबत ठेवलेला एक रुपयाचा सिक्का दोनही गोष्टी उचलायच्या आहेत. एखाद्या लाल किंवा पिवळ्या रंगाच्या कापडात या दोनही गोष्टी ठेवायच्या आहेत. त्याची एक घट्ट गाठ मारायची आहे आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या तिजोरीत किंवा तुमच्या कपाटात, तुमच्या सोबत किंवा व्यवसायाच्या गळ्यात ठेवायची आहे. तुम्ही अखंड या पाच वेलच्या आणि हा सिक्का तुमच्या सोबत ठेवू शकता. याने नेहमी धन येत राहील, पैसा येत जाईल, दारिद्र्य गरिबी जी काही आहे ती तुमच्या आयुष्यातून दूर होत जाईल. दुसरा उपाय तुम्हाला सांगते, एकवीस मोजून एकवीस अख्ख्या तांदळाचे दाणे घ्यायचे. एकवीस तांदळाचे दाणे कुंकवात मिक्स करून पूर्ण लाल करायचे. शेंदूर असेल शेंदूर घेऊ शकता किंवा कुंकू असेल तर कुंकू घेऊ शकता. शेंदूर कुंकू कशातही एकवीस तांदळाचे दाणे व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. सगळ्यात पहिले तांदळाचा दाणा या तीन बोटांमध्ये पकडायचा. गणपती बाप्पांना आपली इच्छा सांगायची. इच्छा सांगितल्यानंतर तुम्हाला <clears throat> मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा जप करत गणपती बाप्पांच्या चरणावर एकवीसच्या एकवीस तांदळाचे दाणे अर्पण करायचे आहेत. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा.
या मंत्राचा जप करत तुम्हाला एकवीस तांदळाचे दाणे पुन्हा एकदा नीट ऐका, गणपती बाप्पांच्या चरणांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक पाच ते दहा मिनिटांनी जे एकवीस तांदळाचे दाणे बाप्पांच्या चरणांना अर्पण केलेले होते त्यातले पाच तरी तांदळाचे दाणे उचलायचे आहेत. पाच किंवा सात तांदळाचे दाणे तिथून उचलायचे आहेत. हे पाच किंवा सात तांदळाचे दाणे एक चांदीची तुमच्याकडे डब्बी असेल, छोटी चांदीची डब्बी बऱ्याच लोकांकडे आहे. समजा चांदीची डबी नसेल तर लाल कागद घ्या, पण ज्यांच्याकडे चांदीची डब्बी आहे त्यांनी हे पाच किंवा सात उचललेले तांदळाचे दाणे त्या डब्बीत टाका, किंवा जर तुमच्याकडे कागद असेल ला-, लाल रंगाचा तर त्याच्यामध्ये ठेवा. आता या कापड म्हणजे कागद घेतला असेल तर त्याची घडी करा आणि जर डबीत घेतले असेल तर डबीचं झाकण लावा. ही तांदळाची डबी कायम ही तांदळाची डबी कायम आपल्यासोबत किंवा आपल्या जवळ ठेवा. नेहमी गणपती बाप्पांचा आशीर्वाद त्या तांदळातून तुमच्यासोबत राहील. कुठलीही दरिद्रता गरिबी तुमच्या घरात येणार नाही. तुमची जी काही इच्छा असेल या तांदळामध्ये तुम्ही जे काही बाप्पांकडून मागितलेलं असेल ते शंभर टक्के तुम्हाला प्राप्त होईल. जरी ते ते मिळालं, जरी तुमची ती इच्छा पूर्ण झाली तरी लक्षात ठेवा, हे तांदळाचे जे दाणे आहेत ते कायम एक वर्षभर तरी आपल्या सोबतच ठेवायचे. ते कुठेही फेकायचं नाही, अर्पण करायचं नाही, काहीच नाही. हे तांदूळ नेहमी तुम्हाला सकारात्मकता देतील, नेहमी तुमच्याकडे पॉझिटिव्हिटी आणतील, नेहमीच तुमच्या आयुष्यामध्ये <clears throat> तुमच्या कुटुंबामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये सौख्य आणतील. खूप साधे सोपे उपाय आहेत दोनही. दोघांपैकी कुठलाही एक करा, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.